नमस्कार, S Prime News आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचाराने आता जोर धरला आहे आणि या प्रचारासाठी प्रत्येक उमेदवार हा होम टू होम प्रचार करताना आपल्याला दिसतोय. यामध्येच प्रभाग क्रमांक बारामध्ये राज डुबल जे I T software engineer आहेत, त्यांनी एक वेगळ्या दिशेने, वेगळ्या प्रवाहाने आणि वेगळं विजन घेऊन नगरपालिका निवडणूक लढवत आहेत. नाही त्यांना पुढारी व्हायचं आहे, नाही त्यांना राजकारणात नेता व्हायचं आहे, फक्त आणि फक्त विकास हे विजन घेऊन ते आपल्याला या निवडणुकीत उतरल्याचं दिसून येतं आहे. आज ते होम टू होम प्रचार करताना त्यांना काय काय लोकांनी चर्चा केली, लोकांमधून काय चर्चा ऐकायला मिळते आणि लोकांच्या समस्या काय आहेत हे त्यांनी जाणून घेतलंय. पाहूयात या बाबतीत त्यांना आलेला अनुभव कसा आहे आणि लोकांमधून काय प्रतिक्रिया उमटत आहेत ते आपण जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्हाला प्रचार, होम टू होम प्रचार करताना?
होम टू होम ज्यावेळेस आता मी प्रचार करतोय, त्यावेळेस लोकांमध्ये जातोय, तर एक म्हणजे अ, अजून देखील असं मला वाटतं की आपण अजून देखील बेसिक गोष्टीवरच बेसिक गोष्टीवरच राजकारण म्हणा किंवा ह्या ज्या काही गोष्टी चालू आहेत किंवा नि निवडणूक लढवल्या जातात.
राजकारण, निवडणूक लढवल्या जातात.
सो बेसिकली हाच पार्ट आहे की जो खोडून काढला पाहिजे की त्या बेसिकच्या पुढं जायला पाहिजे.
बरोबर
म्हणजे आता आपण कशासाठी लढतो, आता मी फिरतोय तर तिथं ओपन स्पेसेस आहेत, ओपन स्पेसेस डेव्हलप झालेले नाही आहेत.
बरोबर
डेव्हलप म्हणजे तिथं खेळायला म्हणा किंवा एक आप आणि हा वार्ड बऱ्यापैकी सुशिक्षित आहेच आणि चांगला पण आहे, पण तरी देखील ह्या वार्डमध्ये आता मी फिरतोय आणि ग्राउंड लेवलच्या समस्या जाणून घेतल्या तर तोच बेसिक मुद्दे येत आहेत की इथं म्हणजे तुमचे रस्ते, मग धुळीचा प्रश्न सगळ्याच पंढरपूरमध्ये आहे, पण इथं पण आहे.
मोठा आहे.
इथं जो आहे तो त्याच्यामुळे आता म्हणजे ह्या वेगवेगळ्या समस्या ज्या आहेत त्या अजून देखील इथं भेडसावत आहेत लोकांना. आता फॉर एक्झाम्पल अजून आता का काल मला उशीर झाला थोडासा फिरताना, पण तिथं जे तुमच्या स्ट्रीट लाईट आहेत किंवा रोडला ज्या लाईट आहेत त्या नाही आहेत.
बरोबर
आणि तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की एकदा आल्यानंतर परत पाच वर्ष कोणीच येत नाही.
बरोबर
ठीक आहे, तर हा हा एक अजून एक मुद्दा आहे की तो तोही खोडून काढला पाहिजे. तर त्याला एक सिस्टीम बसवायला पाहिजे की जेणेकरून लोकांना डायरेक्ट कनेक्ट असणं गरजेचं आहे. आता डायरेक्ट कनेक्ट म्हणजे काय की त्यांच्या समस्याचं निर्माण होणं गरजेचं आहे. तिथं कोण करते तर त्यात त्याला सिस्टीम पाहिजे. म्हणजे प्रत्येकजण उद्या नगरसे नगरसेवकाला जाऊन भेटणं किंवा नगरपालिकेत जाऊन भेटणं हे न करता एक आपण सिस्टीम आणू शकतो का? सो त्याच संकल्पनेवर वा मॉडेल वार्ड जो आहे किंवा त्या मॉडेल वॉर्डचं विजन कसं असायला पाहिजे त्याच्यावर मी काही येणाऱ्या दिवसात बोलेलच. आणि पण ह्या ज्या बेसिक गरजा आहेत त्या अजून देखील भेडसावत आहेत, हेच थोडंसं आश्चर्य वाटतं मला की ते व्हायला नाही पाहिजे, तिथून पुढं जायला पाहिजे आपण. म्हणजे त्या पुढच्या गोष्टीवर, म्हणजे असं म्हणतो की आपण इन्फ्रास्ट्रक्चर झालं, पाणी आहे, लाईट आहे, वीज आहे, म्हणजे बिल्डिंग्ज आहेत, पण ते म्हणजे विकसित शहर आहे का?
शहर नाही.
त्याला म्हणजे तिथला माणूस म्हणून ज्यावेळेस आपण विचार करतो त्याला त्याच्या पुढची डेव्हलपमेंट आहे का ते विचार करणं गरजेचं आहे आता.
मूलभूत सुविधा म्हणजेच विकास नव्हे, तर त्याही पुढे जाऊन त्याचा विकास झाला पाहिजे आणि त्या विकासासोबतच जनतेचा देखील विकास झाला झाला पाहिजे. यासाठी मॉडर्न वॉर्ड ही संकल्पना राबवण्याचा राज डुबल यांचा मानस आहे. त्यामुळं जनतेने या देखील शब्दांचा अर्थ जाणून घेतला पाहिजे. नुसतंच नगरसेवक झाला आणि नगरपालिकेत गेला ही संकल्पना त्यांना खोडून काढायची. जे काय करायचं ते वार्डात राहून प्रत्येकाशी नियमित संपर्क, यासाठी मॉडेल वार्ड ही संकल्पना महत्त्वाची मानली जाते. कॅमेरामॅन ऋषिकेश नवरेसह जाकीर नदाफ.